Shri Swami Samarth, जय जय Shri Swami Samarth. आजचा व्हिडिओ दत्त जयंती कशी साजरी करावी या संदर्भामध्ये आहे व कोणते मंत्र म्हणावेत हे मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. 26 डिसेंबरला पौर्णिमा सकाळी 5:46 प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी 27 डिसेंबर 23ला सकाळी 6:02 समाप्त होईल. 26 डिसेंबर रोजी दत्त जयंती मनवली जाईल. या दिवशी मार्गशीर्ष पौर्णिमा आहे. भगवान दत्तात्रय हे त्रयमूर्तीचे अवतार आहेत. दत्तात्रय त्रिदेव ब्रह्मा विष्णू महेशाचे स्वरूप आहे. यांचा जन्म कसा झाला हे सर्वांना माहीत आहे. माता अनुसयेने ब्रह्मा विष्णू महेश जेव्हा इच्छा भोजन मागायला आले त्यावेळेस अनुसया मातेने आपल्या पतीचे स्मरण करून ही आपली बाळे आहेत असा विचार करून त्यांच्यावर तीर्थाचे सिंचन केले. त्याचबरोबर त्यांच्या पतिव्रत्याच्या सामर्थ्यामुळे तेथे ब्रह्मा विष्णू महेशाचे बालकांमध्ये रूपांतर झाले. पुढे ब्रह्मा चंद्राचे, विष्णू दत्तात्रय व दुर्वासा महेशाचे अवतार म्हणून प्रसिद्ध झाले. ही सर्व कथा आपणास माहीत आहे. भगवान दत्तात्रयांनी 24 गुरु केले व त्यांच्यापासून शिक्षा प्राप्त केली. दत्तात्रय या नावावरूनच दत्त संप्रदायाचा जन्म झाला. या दिवशी मोठ्या विधिविधानाने त्यांची पूजा केली जाते. प्रत्येक दत्त मंदिरात उत्सव साजरा केला जातो. दत्त जयंतीनिमित्त गुरुचरित्र या ग्रंथाचे पारायण तर आपण करत आहोतच. दत्तगुरूंची पंचोपचारे पूजा केली जाते. सुंठवड्याचा प्रसाद वाटप केला जातो. दत्तांच्या हातातील कमंडलू व जपमाळ ब्रह्मदेवाचे प्रतीक, शंख व चक्र विष्णूचे प्रतीक, तसेच त्रिशूळ व डमरू शंकराचे प्रतीक आहे. दत्त महाराजांची गाय ही भूमीचे प्रतीक आहे व चार कुत्रे हे चार वेदांचे प्रतीक आहे. दत्तगुरूंना प्रसन्न करण्यासाठी हे मंत्र म्हणावे. त्याचे दोन शक्तिशाली महामंत्र आहेत. एक, श्री दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दोन, ओम दिगंबराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात. तिसरा आहे श्री गुरुदेव दत्त. या मंत्राचा जप केल्यास आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी, संकटे दूर होतात, रखडलेली कामे पूर्ण होतात. भगवान दत्तात्रयाच्या पूजेने संतान सुखही प्राप्त होते. आपल्या भरभराटीसाठी नवीन मार्ग आपणास सापडतो.
आता दत्त जयंतीच्या दिवशी दत्तात्रयांचे पूजन कसे करावे ते सांगते. दत्त जयंतीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नानादी आटपून तुम्ही ज्या ठिकाणी पूजा करणार आहात ती जागा गंगाजलाने, मिठाच्या पाण्याने व गोमूत्राने पुसून स्वच्छ करा. त्यानंतर चौरंगावर पांढरे वस्त्र टाका. त्यावर भगवान दत्तात्रयांची मूर्तीची स्थापना करा. मूर्तीला पंचामृताने व स्वच्छ पाण्याने अभिषेक करा. अभिषेक करताना ओम द्राम चिरंजीविने नमः हा मंत्र म्हणावा. यानंतर धूप, दीप, फुलं, नैवेद्य अर्पण करावा. पांढऱ्या रंगाची फुले दत्तात्रयांना फार आवडतात. शेवटी आरती करून प्रसाद वाटप करा. या दिवशी पूर्ण दिवस उपवास करायचा असतो, एकादशीसारखा. नैवेद्यही उपवासाचा दाखवावा. दुसऱ्या दिवशी म्हणजे 27 डिसेंबरला पूर्णाहुती आहे. आपण गुरुचरित्र पारायणाला बसलेलो आहोत. गुरुचरित्र पारायणाची सांगताही आपल्याला करायची असते. या दिवशी पूर्ण स्वयंपाक करावा. स्वयंपाकात घेवड्याची भाजी, पुरी, भात, कोबीची भाजी, मूग डाळीची खिचडी, साधा पुलाव, आमटी, कढी, बटाट्याची भाजी, पुरणपोळी, शेवयाची खीर इत्यादी. स्वयंपाक करताना त्यात लसूण व कांद्याचा वापर करू नये. आपल्याला जेवढे शक्य असेल तो नैवेद्य बनवावा, परंतु घेवड्याची भाजी अवश्य करावी. या दिवशी औदुंबर प्रदक्षिणेचे विशेष महत्त्व आहे. शांततेत प्रदक्षिणा करावी, त्यामुळे मनशांती व एकाग्रता वाढते. या वृक्षाच्या मुळाशी दत्त अवतारी श्री नृसिंह सरस्वती महाराजांचा वास असतो. त्यामुळे यांना प्रदक्षिणा केल्यास दत्तांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. पूजेनंतर ओम द्राम दत्तात्रेय नमः किंवा ओम द्राम चिरंजीवे नमः, श्री गुरुदेव दत्त या मंत्रांचा 108 वेळा जप करावा. जप करण्यासाठी स्फटिक माळेचा वापर करावा. झालेली सेवा श्री स्वामीचरणी अर्पण करते. आपल्याला माझी माहिती आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, म्हणजे आपल्याला माझ्या येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. Shree Swami Samarth.